ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. माणिकदौंडी घाट उतरताना धोकादायक वळणावरती चालकाचा ताबा सुटल्यामुळे पुठ्ठा वाहतूक करणारा ट्रक सुमारे शंभर फूट खोल दरीमध्ये जाऊन कोसळलाय. या अपघातामध्ये चालक ठार झालाय तर ट्रकचं मोठं नुकसान झालंय. प्रवीण आजीनाथ मेंगुळे असे मृत झालेल्या ट्रक चालकाचं नाव आहे. बारामतीवरनं संभाजीनगरकडे पुठ्ठ्यानं भरलेला ट्रक पाथर्डी तालुक्यातील माणिकदौंड घाट उतरताना धोकादायक वळणावरती आला. यावेळी चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि तो खोल दरीमध्ये जाऊन अपघातग्रस्त झालाय. यामध्ये चालक मेंगुळे हा जागीच ठार झाला आहे. मयत मेंगुळे यास अपघातामध्ये मार लागल्यानं पाथर्डीच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारांच्या पूर्वीच मयत झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. जानेवारी महिन्यामध्ये याच माणिकदौंडी घाटामध्ये ऊस तोडणी कामगारांच्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा अपघात होऊन पती पत्नी ठार तर पाच कामगार जखमी झाले होते. मागील महिन्यामध्ये पुन्हा कामगारांचे ट्रॅक्टर ट्रॉली ही पलटी होऊन आठ कामगार जखमी झाले. यापूर्वी माणिकदौंडी घाटामध्ये अनेक अपघात घडलेत. अपघाताची मालिका वारंवार सुरू आहे. घाटामध्ये अपघातामध्ये लोकांच्या मृत्यूचं प्रमाण वाढतंय. या ठिकाणी असलेल्या धोकादायक वळण आणि तीव्र उतार कमी करण्याची मागणी परिसरामधील नागरिकांसह प्रवाशांनी केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं लक्ष घालण्याची मागणी आता करण्यात येते. या अपघातामध्ये पुढील तपास आता police head constable Suhas Gaikwad हे करत आहेत. सचिन दिनकर, सी चोवीस तास, पाथर्डी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.